नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारा इन्स्टंट ढोकळा करणार आहोत. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा करणार आहोत त्या भांड्याला थोडंसं तेल लावून घेऊया. ढोकळा तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये किंवा एखाद्या खोलगट ताटामध्येही करून घेऊ शकता. यावरती बटर पेपरही घालूया. बटर पेपर नसेल तरी काहीच हरकत नाही, ढोकळा अगदी अलगद निघतो बटर पेपर नसेल तरीही. या मोठ्या भांड्यामध्ये 1 वाटी चाळून घेतलेलं बेसन पीठ घालून घेऊया. यामध्ये 2 चमचे पिठी साखर, 1 चमचा मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, 2 चमचे तेल. आता हे सर्व पदार्थ पिठामध्ये एका विकच्या सहाय्याने चांगले मिक्स करून घेऊया. सर्व पदार्थ पिठामध्ये चांगले मिक्स करून झाल्यानंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून ढोकळ्यासाठी लागणारे बॅटर तयार करून घेऊया. हे बॅटर चमच्याने मिक्स करण्याऐवजी अशा प्रकारे विक्सने मिक्स केले तर या पिठामध्ये अजिबातही गुठळ्या होत नाहीत. हे बॅटर आपल्याला एकाच डिरेक्शनने चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा एकदम जड न होता एकदम हलका फुलकासा तयार होईल. तर अशा प्रकारे इथे आपले ढोकळ्यासाठी लागणारे बॅटर तयार झालेले आहे. या विक्समधून थेंब एकदम पटकन न पडता थोडे थोडे थांबून पडत आहेत. असेच बॅटर आपल्याला ढोकळ्यासाठी हवे आहे. आता यामध्ये एक पॅकेट इनो फ्रूट सॉल्ट घालून घेऊया. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी यावरती एक लिंबाचा रस घालून घेऊया. इनोवरती अशा प्रकारे लिंबाचा रस घातल्यामुळे ढोकळा एकदम पिवळा तयार होतो, तो अजिबातही लाल होत नाही. इनो घातल्यानंतर 1 मिनिट हे बॅटर हलवल्यानंतर मगाशी जो आपण टीन तेल लावून ठेवलेला होता त्या टीनमध्ये हे बॅटर ओतून घेऊया. बॅटर ओतल्यानंतर हा टीन असा आपल्याला 1-2 वेळा टॅप करून घ्यायचा आहे. ढोकळा वाफवण्यासाठी इथे एका कढईमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. त्या पाण्यावरती एक थाळी झाकून ठेवलेली आहे, यावरती हा टीन ठेवून देऊया. कढईवरती झाकण ठेवून हाय फ्लेमवरती 20 मिनिटांसाठी हा ढोकळा शिजू देऊयात. 20 मिनिट झाल्याशिवाय या कढईवरचं झाकण आपल्याला काढायचं नाही. तसेच हा ढोकळा आपण हाय फ्लेमवरती वाफवत असल्यामुळे यातील पाणीही आटू शकते. 20 मिनिटांनंतर ढोकळा शिजला आहे की नाही ते चेक करूया. हाताला तर ढोकळा कोरडा लागत आहे, परंतु ढोकळ्याच्या मध्यभागी सुरी घातल्यानंतर या सुरीला थोडासा ढोकळा चिकटत आहे, म्हणजे अजून 5 मिनिटांसाठी हा ढोकळा वाफवू देऊयात. परत 5 मिनिटांनंतर ढोकळा शिजला आहे की नाही ते चेक करूया. तरीही सुरी एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजे ढोकळा चांगला शिजलेला आहे असे समजावे. हा टीन कढईमधून काढून ढोकळा पूर्णपणे थंड होण्यासाठी बाहेर ठेवून देऊया. ढोकळा इथे पूर्णपणे थंड झालेला आहे. या ढोकळ्याच्या कडा थोड्याशा सैल करून घेऊया व या प्लेटमध्ये काढून घेऊया.
ढोकळ्याचे उभे व आडवे काप करून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता हा ढोकळा एकदम जाळीदार असा तयार झालेला आहे. ढोकळ्याला तडका देण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा पांढरे तीळ, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, लाल व हिरव्या मिरच्यांचे उभे काप करून घेतलेले आहेत. हे सर्व पदार्थ तेलामध्ये चांगले परतून घेऊया. आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेऊया. यामध्ये 2 चमचे साखरही घालूया. तयार झालेला तडका ढोकळ्यावरती ओतून घेऊया. अशा प्रकारे ढोकळ्यावरती पाणी ओतल्यामुळे ढोकळा खाताना अजिबातही कोरडा लागत नाही व तो घशामध्ये अडकल्यासारखा वाटत नाही. तो एकदम रसरशीत असा तयार होतो. या ढोकळ्यामध्ये आपण एका लिंबाचा रस वापरलेला आहे. इथे तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी दही किंवा सायट्रिक ॲसिडचाही वापर करू शकता. तडका ढोकळ्यावरती ओतल्यानंतर जवळपास 10 मिनिट हा ढोकळा असाच भिजू द्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर आपला ढोकळा एकदम रसरशीत असा तयार झालेला आहे. तसेच तो एकदम जाळीदारही तयार झालेला आहे. तयार झालेला ढोकळा सॉसबरोबर, चिंचगुळाच्या चटणीबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा अगदी तसाच खाल्ला तरीही तो छानच लागतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्त.